की त्यांना जे कारण सांगून आरेल देत नाही आणि दुसरीकडे जर कोणी या एनआयटीच्या अधिकाऱ्यांना भेटला काही देवाणघेवाण झाली तर तिथे ते आर यात परंतु काही दिवसांनी या प्लॉटला आर दिला दिल्या गेलं आता हे आर्यल दिलं कसं हे बिना कोणाच्या सांगण्यानी किंवा काही व्यवहार झाल्याने दिलेलं नाही प्री नर्सरी के जी वन के जी टू पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण मग विचार काय करताय आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आमचा पत्ता वेलकम सोसायटी स्कूल आमची शाळा शिक्षण संस्कार आणि यशाची एकीकडे एक एक तीस चाळीस वर्षापासून जे घर बनले आहे तिथे काही आरक्षण दिले त्यांना आरेल दिलेले नाही आहेत आणि त्यांना काही ना काही कारण सांगून ते नाकारतात परंतु तिथे आमदार खासदार यांच्या डीपीडीसी सी मधनं डेव्हलपमेंटची कामं झालेली आहे जेव्हा प्लॉट त्यांनी घेतले त्यावेळेस एनआयटीनी बांधकाम करताना त्यांना कुठेही रोखलं नाही हे एनआयटीची चूक आहे आणि असं असताना आता त्यांना आरेल देत नाही आता दुसरीकडे अशी बाब आहे की त्यांना जे कारण सांगून आरेल देत नाही आणि दुसरीकडे जर कोणी या एनआयटीच्या अधिकाऱ्यांना भेटला काही देवाणघेवाण झाली तर तिथे ते आरल मिळतं याच एक उदाहरण माझ्याजवळ आहे या, या राघवेंद्र गृहनिर्माण सहकारी संस्था आहे त्या संस्थेच्या लोकांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे की आमच्या दोनशे दहा प्लॉट मध्ये चाळीस हजार स्क्वेअर फीट जागा ही प्लेग्राऊंडची आहे त्या लोकांनी एन आय टीला अर्ज केला की ही जागा या चिचमत मालापूर लेऊट का त्याला आरएल देऊ नये एनआयटीने त्याला कोर्टाचा निर्देश सांगून त्याचं उत्तर देऊन मोकळ केलं परंतु काही दिवसांनी या प्लॉटला आर एल दिला गेलं आता हे आर एल दिलं कसं हे बिना कोणाच्या सांगण्यानी किंवा काही व्यवहार झाल्याने दिलेलं नाही जर मोकळ्या जागांवर तर तुम्ही आर एल देत नाही तर मग या चाळीस हजार स्क्वेअर फीट जागेला राघवेंद्र गृहनिर्माण संस्थेच्या तुम्ही आरएल कसं दिलं हा माझा मुख्य प्रश्न आहे आणि मला वाटतं की कोर्टाच्या आदेशानुसार सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या लेआउट मधील रहिवाशांनी पीआयएल सुद्धा टाकली होती तरी सुद्धा यांना दिलं मला वाटतं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे राज्य शासनाकडून हे एक प्रकरण नाही आहे माझ्या मतदारसंघातलंही एक असंच प्रकरण आहे याच्या व्यतिरिक्त एनआयटीनी ज्या पीयू लँड होत्या पीआय लँड होत्या पब्लिक इन्स्टिट्यूशन त्या वेगवेगळ्या संस्थांना दिलेल्या मग त्या संस्था ज्या पर्पज साठी त्या जागा दिल्या त्याच वापर करत आहे की कमर्शियल ऍक्टिव्हिटी करत आहेत असे अनेक प्रश्न आहेत त्या एनआयटी मध्ये परंतु त्यांना संरक्षण देणं आणि सामान्य माणसानी जर एखादा प्लॉट घेतला टीची चुकी आहे त्यांना घर बांधून दिलं तिथं आरएल देत नाही हे रिझर्वेशन वगळून त्यांना आर एल देण्याची प्रक्रिया करणार काय आणि हे चुकीचे जे प्लॉटचा आर एल दिलेला आहे या मधल्या अधिकाऱ्यांची चौकशी करून आर एल कॅन्सल करणार का हा माझा स्पेसिफिक अध्यक्षमध्ये सन्मान्य सदस्यांनी ज्या संस्थेचा सा विषय सांगितलाय ते तपासून बघण्यात येईल आणि ज्या रिटचा तो ते या ठिकाणी उल्लेख करतायत त्या संदर्भामध्ये शासनानं त्यांचं नाव कार्यवाही योग्य ती करावी अशा पद्धतीचे निर्देश झालेले होते आणि त्याच्यानंतरच पाच तीन दोन हजार पंचवीसला ही सगळी यंत्रणा सुलभ होण्यासाठी शासनाकडनं निर्देश दिले गेले ही सगळी प्रक्रिया जी आहे ही एनआयटी मार्फतला राबवण्यात यावी आणि त्याच्यातले दोन महत्वाचे मुद्दे जे शासनानं सांगितले मी आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये अधिनियमातील कलम तीन ऑब्लिक एकच्या च्या दुसऱ्या परंतुकालीत मधील तरतुदीनुसार सार्वजनिक हिताच्या विरोधात असेल तर सदर झाला ना दिला उत्तर नितीनराव सदर भूखंडाचे व नियमित इमारतीचे नियमितीकरण अध्यक्ष मोदय मला आपण संरक्षण द्यावं काय ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं शासनाला गाईडलाईन दिलेली होती किंवा निर्देश दिलेले होते त्या पद्धतीनं शासनानं पाच तीन दोन हजार ला पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी सगळे अधिकार हे एनआयटीला दिलेले आहेत तिथल्या तिथे त्यांनी सुनावण्या घ्याव्या सार्वजनिक हिताच्या गोष्टी कुठच्या आहेत त्या तपासाव्यात आणि जी भूखंड नियमित करण्यालायक आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी करावेत अशा पद्धतीच्या सूचना शासनामार्फत नागपूर प्रन्यासाला ऑलरेडी केलेल्या आहेत महोदय अध्यक्ष महोदय कोर्टाने सांगितलं आहे की तुम्ही मोकळ्या जागेवरचे प्लॉटला आरेल देऊ शकत नाही आणि तरी सुद्धा दिलेले आहे माझी तीच मागणी आहे की तुम्ही याची चौकशी करणार आहे का मागच्या अधिवेशनात दोन वर्षा आधी असंच एक प्रकरण झालं होतं भरपूर प्रकरणाचं त्यामध्ये या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे माननीय मुख्यमंत्र्यांना कोर्टात एफिडिव्हिट द्यावं लागलं होतं जर एनआयटी चुकीची माहिती देत असेल आणि राज्य शांच्या मंत्र्यांना जर मग कोर्टामध्ये एफिडिव्हिट द्यावं लागत असेल मग या, या अधिकाऱ्यांचं काय करणार आहे आपण या प्रकरणामध्ये तसं त्या माझ्याजवळ पूर्ण कागदपत्र आहे हे आर एल दिलेले हे चुकीचे आहे या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार काय आणि आर एल कॅन्सल करणार काय याची तुम्ही चौकशी नाही म्हणावी आपण स्वतः याची बैठक घ्यावी आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी हे कारस्थान केलं दोनशे दहा लोकांची मागणी होती त्या प्लॉटधारकांची त्यांना नू दुमानता जर मागणी करत असेल त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आहे या संदर्भात आपण मला वाटते नागपूर सुधार पन्नासच्या या संपूर्ण प्रकरणाची चौकशी समिती बनवून याची चौकशी करावी त्यामध्ये हरपूरचं प्रकरण घ्यावं जेणेकरून आपण मुख्यमंत्र्यांना अफिडेव्हिट तिथे कोर्टात द्यावं लागलं होतं चौकशी करावी अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्याच्यावर मी स्पष्टपणानं असं सांगितलं त्यांच्याकडे जे कागदपत्र आहेत त्यांच्याकडे जी माहिती आहे त्यांनी आमच्याकडे द्यावी त्याच्यावर तपासून जर त्याच्यामध्ये काही मागे पुढे झालं असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल मी स्पष्ट आहे मंत्री महोदय सन्मान्य सदस्यांनी जी माहिती देणार असतील त्या संदर्भातली माहिती घेतल्यानंतर त्यांच्या समवेत आपल्या दालनात बैठक घेऊन त्यांचं समाधान होईल असं कारवाई करावी होय अध्यक्ष महोदय